नमस्कार मंडळी, मी किरण काळे मैदानी खेळाबाबत तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आधुनिक जगामध्ये मोबाईलमुळे, मोबाईल गेमिंग आणि सोशल मीडियामुळे मैदानी खेळ हे दुर्मिळ होत चाललेले आहेत. अगदी लहान वयाच्या मुलांपासून ते तरुण वयाच्या मुलांपर्यंत सर्वजण हे मोबाईल गेमिंगमध्येच बिझी राहिलेले आहेत. मैदानी खेळांकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे सर्वांचे. यामुळे मित्रांनो, मुलांचे करिअर आणि आयुष्य पूर्ण धोक्याकडे चाललेले आहे. तरी आपल्याला कुठेतरी थांबवले पाहिजे, याची जबाबदारी पालकांची आहे. तसेच मित्रांनो, पालकांना पण अशी विनंती आहे की आपल्या मुलांमध्ये अभ्यासक्रमाबरोबरच मैदानी खेळांमध्ये त्यांना प्रोत्साहन करून त्यांच्यामधील कौशल्य माहिती करून घेतले पाहिजे. ते कोणत्या प्रकारचा खेळ चांगल्या पद्धतीने खेळतात, त्यांचे करिअर कोणत्या कोणत्या खेळाची आवड त्यांना आहे याची माहिती करून घेणे प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे. मैदानी खेळांतील मुलांच्या अंगातील कौशल्य पाहून त्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे पालकांनी. मित्रांनो, राज्य शासनातर्फे आणि केंद्र शासनातर्फे खेळांमध्ये अतिशय अव्वलस्थानी कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा क्रीडापटूंना अतिशय प्रोत्साहन दिले जाते. मंडळी, मी तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळले जाणाऱ्या काही खेळ आहेत त्यांचे तुम्हाला माहिती करून देऊ इच्छितो. जसं की क्रिकेट, हॉकी, टेनिस, फुटबॉल, तिरंदाजी, rifle shooting, volleyball, badminton, kabaddi, kho kho, बुद्धिबळ, भालाफेक, धावणे, लांब उडी, उंच उडी इत्यादी. हे खेळ मित्रांनो आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळले जातात. मित्रांनो, भारत सरकारतर्फे क्रीडा विभागात भरपूर प्रोत्साहन दिले. तसेच खेळण्याच्या अगोदर आणि खेळल्यानंतर पण जर मित्रांनो आपण ऑलिम्पिक स्पर्धेत म्हणजेच आंतरराष्ट्रीय लेवलला जर सुवर्णपदक पटकावले तर भारत सरकारतर्फे 7 कोटीचं बक्षीस दिले जाते. आणि जर रजत पदक म्हणजेच द्वितीय क्रमांक मिळवला तर 5 कोटीचं बक्षीस दिलं जातं. आणि मित्रांनो, जर कांस्य पदक म्हणजेच तृतीय क्रमांक मिळवला तर 3 कोटीचं बक्षीस दिलं जाते. तसेच मित्रांनो, क्रीडापटूंसाठी एक सरकारी नोकरी देखील दिली जाते. शासकीय नोकरीमध्ये मित्रांनो क्लास 1, क्लास 2च्या पोस्टसुद्धा क्रीडापटूंसाठी राखीव ठेवल्या जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपला एवढा सन्मानपत्र देऊन जागतिक स्तरावरती सन्मान केला जातो. मित्रांनो, क्रीडा क्षेत्रात जर आपण चांगली कामगिरी केली तर जागतिक स्तरावरती आपली स्वतःची आयडेंटिटी, स्वतःची ओळख आणि स्वतःचे करिअर देखील सुरक्षित होतं. मित्रांनो, 2025मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेत काही खेळांमध्ये सुवर्णपदक पटकावणारे आपल्या भारतीय आहेत, त्यांची नावं मी स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण की मराठवाड्यातील महाराष्ट्र.
किंवा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील व्यक्तींना या खेळासंबंधी काही माहिती नसते. त्यांच्या मुलांमध्ये कौशल्य असते, परंतु त्यांना माहिती अभावामुळे ते आपले कौशल्य बाहेर जगाला दाखवू शकत नाहीत. ही माहिती महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचून प्रत्येक लहान मुलांमध्ये किंवा तसेच तरुणांमध्ये खेळाविषयी आपुलकी निर्माण होईल हाच हेतू आहे व आपल्या महाराष्ट्राचे नाव जागतिक स्तरावरती पोहोचवेल या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला मित्रांनो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा. हीच अशीच माहिती महाराष्ट्रातील मराठवाड्यातील मराठी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा व अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.